आज जवळपास 8-10 दिवसापासून हदगाव मतदारसंघामध्ये, हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये जे पूरहानी झाली, त्या पूरहानीमधून आणि जास्तीचा पाऊस झाल्यामुळं आज मला काही मंडळामध्ये आमच्या जवळपास एका काय म्हणतात 24 तासामध्ये 100 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला आणि शासन म्हणतो की 65 मिलीमीटर झाला की दुष्काळ होतो. आज आमच्या 100 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला आणि आज हदगाव हिमायतनगर तालुक्यात तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काही भागामध्ये जाऊन आलात. अशी अवस्था झाली की शेतकऱ्याचं आलेलं पीक, तोंडाशी आलेलं पीक त्या ठिकाणी गेलं. तर आमचं शासनाला आपल्या माध्यमातून एवढंच त्या ठिकाणी म्हणणं राहील की तात्काळ शासनाने हे देवत करूत नाही, तात्काळ या 8 दिवसामध्ये सरसकट शेतकऱ्याला ठिकाणी 50,000 रुपयाची मदत त्या ठिकाणी करावी. बऱ्याच शेतकऱ्याचे गुरं जनावरं त्या ठिकाणी वाहून गेले. जे जनावर त्या ठिकाणी कुठं अडकून त्या ठिकाणी थांबले असतील ते जनावरं आपल्याला दिसतील, पण बऱ्याच जणांचे जनावरं वाहून गेले. एवढा पाण्याचा फ्लो होता की त्या जनावरांचा ठाव ठिकाणा पता लागला नाही. त्याही जनावरांचा त्या ठिकाणी रीतसर पंचनामा करून त्यांना त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. पीक विम्याचं अग्रिम त्या ठिकाणी 25% तात्काळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि 23-24चा.